आरोग्य संवर्धनासाठी आयुष्य वेचणारे पद्मश्री मारुती भुजंगराव चित्तमपल्ली उर्फ अरण्य ऋषी यांचे वृद्धापकाळाने बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या सो सोलापूरमधील राहत्या घरी निधन झाले. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हा सन्मान चित्तमपल्ली हे महाराष्ट्रातील एक आदर्श पर्यावरणप्रेमी, साहि साहित्यिक आणि पक्षी निरीक्षक होते. त्यांनी वन्यजीव, निसर्ग आणि पर्यावरण संदर्भात अनेक अभ्यासपूर्ण लेखन केले असून त्यांची अंतिम यात्रा गुरुवार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता सोलापूर येथील त्यांच्या राहत्या घरापासून सुरू होऊन रूपाभवानी जवळील हिंदू स्मशानभूमी येथे पार पडणार आहे. त्यांच्या निधनाने पर्यावरण, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अनेक पर्यावरणप्रेमी, अभ्यासक, लेखक आणि त्यांच्या अनुयायांनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केला आहे.